नमस्कार, SD किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कोण कोण माझ्यासारखं आहे की ज्यांना काहीतरी नवीन किंवा लाडू बर्फी वगैरे खायची आठवण आली की ते ताबडतोब बनवून खातात, स्वतःही खातात आणि फॅमिलीला पण बनवून खाऊ घालतात. लाडू हा असा पदार्थ आहे की हा आपण फक्त दिवाळीमध्येच नाही बनवत, जेव्हा आठवण आली तेव्हा आपण लाडू बर्फी वगैरे बनवून खात असतो. तर मला आज आठवण आलेली आहे लाडू बनवून खायची. दिवाळीमध्ये बनवले होते तसेच लाडू मी बनवलेले आहे. हरभरा डाळीचे लाडू इथे मी बनवणार आहेत. तर ती रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला मग आता लाडूला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. ती व्यवस्थित अशी पुसून घेतली. त्यानंतर दळून आणलेले आहे, रवाळ अशी दळून आणलेली आहे. आणि आता त्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मऊसूत भिजवून झालेलं आहे. आता त्यातला एक गोळा काढून असा लांबसर करून घेतला. त्यानंतर छोटे छोटे गोळे त्यातले आपण काढून घेणार आहोत. इथे मी छोटे छोटे गोळे काढून घेतलेले आहे. आता हे गोळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. इथे संपूर्ण पुऱ्या आता मी करून घेणार आहे. एक साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल पण छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि इथे पुऱ्या पण लाटून झालेल्या आहेत. चला मग आता आपण मस्त ह्या पुऱ्या लालसर होईपर्यंत तळून घेऊया. तेल कडकडीत गरम झालेलं असल्यामुळे मी गॅस कमी केलेला आहे आणि आता असंच आपल्याला संपूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. आता ह्या पुऱ्या आपल्याला गरम गरम असतानाच मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत. इथे मी बाकीच्या पुऱ्या पण तळून घेते. बघा, इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. असंच आता एक साईडला पुऱ्या पण तळत आहे मी. आणि आता बाकीच्या पुऱ्या आपल्याला ज्या तळलेल्या आहेत त्या मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायच्या. गरम गरम असतानाच आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक करून झाल्यानंतर आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायच्या आहेत. इथेच असं थोडं थोडं मी मिक्सरला वाटून घेऊन संपूर्ण मिश्रण मी चाळून घेणार आहे. इथे आपल्या संपूर्ण पुऱ्या लाटून तळून झाल्या, त्यानंतर मिक्सरला बारीक वाटून झाल्या आणि आता गाळणीने पण गाळून घेतलेल्या आहे. त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे वेलची पूड टाकायची. वेलची पूड टाकून हे आपण साईडला ठेवूया आणि आता एक तारी पाक करायला घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी हा पाव किलोचा ग्लास आहे, त्याने 3 ग्लास मी इथे साखर घेतलेली आहे आणि 2 कप पाणी आपण घेणार आहोत.
इथे संपूर्ण साखर मी एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेले आहे. त्यामध्ये 2 कप पाणी आपण टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि गॅसवर ठेवून आपल्याला आता याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. इथे छान उकळी आलेली आहे आपल्या पाकाला आणि मस्त असा एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. चला मग आता हा पाक आपण त्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. इथे थोडा थोडा करून आपण हा पाक या मिश्रणामध्ये टाकून व्यवस्थित मिश्रण पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असं संपूर्ण मिश्रण मी व्यवस्थित असं पाकामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण थोडंसं दाबून ठेवायचं. दाबून ठेवल्यानंतर गरम गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता इथे मी दाबून ठेवते हे मिश्रण. चला आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. आपल्याला हवे असेल तसे छोटे किंवा मोठ्या आकाराचे आपण लाडू बनवून घेणार आहोत. इथे मी छोटे छोटे असे लाडू बनवून घेणार आहे. बघा, इथे मस्त असा आपला दाणेदार आणि मऊसूद असा लाडू तयार झालेला आहे हरभरा डाळीचा. असे संपूर्ण लाडू आता आपण बांधून घेऊया. गरम गरम असतानाच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. चला मग आता आपले इथे संपूर्ण लाडू बांधून झालेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल आणि लाडूची रेसिपी पण आवडली असेल तर नक्की बनवून बघा. परत एकदा भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा, असेच नवनवीन रेसिपी बनवत राहा. तोपर्यंत धन्यवाद.